येवला लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात घसरण दिसून येत असून गेल्या आठवड्याच्या तुलनेत 400 ते 500 रुपयांची घसरण यावेळी दिसून येत आहे. कांद्याला सरासरी 1700 ते 1800 रुपये बाजारभाव मिळत आहे.
तर येवला कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व्यापारी संतोष अट्टल बोलतो. आता लाल कांद्याची आवक ही घटत चालली येणाऱ्या दिवसात आणि येणाऱ्या दिवसात उन्हाळा कांद्याचं प्रचंड पीक आहे महाराष्ट्रात. तर सरकारने ही 20% ड्युटी घटवली पाहिजे आणि किमान 10% त्याच्यावर सबसिडी दिली पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.
मनोज भाऊलाल कोल्हे, राहणार धामोडा. तर आमचे कांदे 1976 गेले, 400-500 रुपयाची घसरण झाली. तर मागच्या हप्त्यात, मागच्या महिन्यात 2400-2500 गेले. भाव वाढण्याची शक्यता आहे, 3-1 हजारपर्यंत झाले पाहिजे.
सावरगाववरून मागच्या हप्त्यामध्ये कांद्याला 2100-2200 रुपये भाव होता. आजच्या 8 दिवसानंतर डायरेक्ट भाव कमी आले, म्हणजे 1500-1600 असे झाले आणि भाव वाढला पाहिजे. आमची अशी इच्छा आहे का परवडतच नाही काही. एकरी जो खर्च भरपूर येऊन जातो, औषधं पाणी हे सर्व आम्हाला परवडत नाही. आम्हाला थोडं अनुदान काहीतरी दिलं पाहिजे शेतकऱ्यांना.